नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड, तुम्ही पाहत आहात mahiti havi यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे लाभार्थी घरकुलसाठी पात्र असणार आहेत अशा पात्र लाभार्थ्यासाठी किंवा ज्यांना घरकुल घ्यायचं आहे, मिळवायचं आहे, अर्ज करायचा आहे अशा लाभार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी 2022-23 मध्ये एका घरकुलसाठी निधी किती असणारी आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. कारण अनेक लाभार्थ्यांना विश्वास बसत नाही. आपण व्हिडिओ या संदर्भात सुद्धा घेतला, निधी जी असणार आहे किती असणारी आहे, परंतु काही लाभार्थी या ठिकाणी विश्वास करत नाही आहेत. परंतु लाईव्ह प्रूफ तुमच्या गावामधून ज्या लाभार्थ्यांचं घरकुल सँक्शन झालेलं आहे अशा लाभार्थ्यांचं नावासहित तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून त्यांना 2022-23साठी निधी जी आहे किती आलेली आहे आणि पहिला जो हप्ता आहे त्यांच्या खात्यावरती किती रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे हे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून पाहू शकता. आता मित्रांनो, तुम्ही परत मला इथे सांगू नका सर मला मोबाईलच्या माध्यमातून चेक करता येत नाही. आता तुम्ही माझं व्हिडिओ पाहत असाल तर तुमची मोबाईल घ्या, मी जसं जसं तुम्हाला सांगतो तशा तशा पद्धतीनं क्लिक करा, तुमच्या डोळ्यांनी तुमच्या ग्रामपंचायतची यादी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल.
मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे एकदम साधी आणि सोपी आहे, तुम्हाला समजणार अशी. सर्वप्रथम ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, pradhanmantri aawas Yojana ग्रामीण या पोर्टलवरती यायची आहे. याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता सर्वप्रथम आवास सॉफ्टला शोधायचं आहे, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्या आवास सॉफ्टला जेव्हा तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला 4-5 ऑप्शन त्या ठिकाणी दिसेल. यामधून डाटा एंट्रीच्या खाली रिपोर्ट नावाचा एक ऑप्शन आहे, त्याला इथे क्लिक करून घ्या. मी जसं जसं सिम्बॉलसुद्धा करत आहे, त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या पेजवरती या ठिकाणी आलेले दिसाल. दुसऱ्या पेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अनेक फोल्डर या ठिकाणी दिसेल. जे काही फोल्डर आहेत वरचे सर्व फोल्डर इथं वरती करायचे आहेत. इथं स्क्रोल करत खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथं खालचे दोन जी आणि एच नावाचे दोन फोल्डर तुमच्या महत्त्वाचे कामाचे आहेत. आणि शेवटचा जो फोल्डर आहे H, social audit reports, beneficiary details for verification, तुमच्या ग्रामपंचायतीची जे मंजूर झालेली यादी असेल ती या ठिकाणी दिसेल, लाभार्थ्यांचं नाव दिसेल.
आता बघा, तुम्हाला जीमध्ये यायचं आहे. जीमध्ये आल्याच्या नंतर 1 नंबरच्या इथं जो ऑप्शन दिसेल 4पैकी 1 नंबरला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही याला क्लिक कराल, क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या ग्रामपंचायतचे लाभार्थ्यांचे नावं तर या ठिकाणी दिसेल, परंतु त्यांचं घरकुल कधी सँक्शन झाला, त्यांच्या घरकुलला किती निधी मिळाली, त्याच्यानंतर कितवा हप्ता त्यांना आला, हे सर्व गोष्टी या ठिकाणी दिसेल. सिलेक्शन फिल्टरमध्ये तुम्हाला काही बाबी इथं भरायची आहेत. आता आपण एक एक टिक मार्क करूया. सर्वप्रथम तुम्हाला 2021-22 इथं सिलेक्ट करायचे आहे, ते 22-23ला इथं सिलेक्ट करू नका. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला काही ऑप्शन अजून सिलेक्ट करण्यासाठी सांगेल, त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये अनेक घरकुलचे योजना दिसतील. एक ध्यानात ठेवा, इथं शबरी आवास योजना असेल, आदिम जाती योजना असेल, रमाई आवास योजना असेल, यशवंत वसाहत आवास योजना असेल, असे अनेक विविध घरकुलची योजना आहेत. इथं तुम्ही ज्या अर्ज केलेला आहे ज्या योजनेमधून, त्या योजनेला इथं सिलेक्ट करा आणि तुमच्या गावातून किंवा तुम्हाला जे निधी मिळालेली आहे त्या घरकुलसाठी किती असणार आहे या योजनेतून सुद्धा इथे स्पष्ट दिसून येईल. मित्रांनो, आपण आता प्रधानमंत्री आवास योजना इथं सिलेक्ट करणार आहात. आपण प्रधानमंत्री आवास योजनेला इथं सर्वप्रथम 1 नंबरला ही जी योजना दिसेल त्याला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. आता ज्याला क्लिक केल्याच्या नंतर आता बघा तुमच्यासमोर काही इथं परत इथं तुम्हाला काही माहिती भरायचं आहे. सर्वप्रथम तुमचा जो राज्य आहे तो राज्य इथे निवडून घ्यायचा आहे. राज्य निवडून घेतल्याच्या नंतर तुमचा जो जिल्हा असेल, आपण आता उदाहरणार्थ कोणताही एक जिल्हा इथे निवडून घेऊया. आता त्या जिल्ह्यांचं नाव सर्वप्रथम आपण आता समजण्यासाठी इथे डेमो मी सांगत आहे तुम्हाला, तुम्ही तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो तालुका असेल तो तालुका इथे निवडून घ्यायचा आहे. तो तालुका निवडून घेतल्याच्या नंतर तुमची ग्रामपंचायत जी आहे ती शोधायची आहे. आता यामध्ये तुमचं ग्रामपंचायत असेल, तुमचं गावाचं नाव या ठिकाणी कधी कधी दिसणार नाही, तुमची ग्रामपंचायत दिसू शकेल. आता तुमच्या गावात जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतसह तुमचं नाव त्या ठिकाणी दिसेल, परंतु ग्रामपंचायत शोधायची आहे, ग्रामपंचायतीला ते क्लिक करून घ्यायचं आहे. आता क्लिक करून घेतल्याच्या नंतर तुमच्यासमोर दुसरा पेज ओपन झालेला या ठिकाणी दिसेल. कधी कधी साईट लोडिंग चालत असल्यामुळं वेट लागतो, पुन्हा प्रयत्न करा, होऊन जातं. आता तुम्हाला खाली जे कॅप्चा दिसतो तो कॅप्चा इथं त्याचं प्लस असेल मायनस असेल तो खालच्या उत्तर टाकायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल, क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्ट तुमच्यासमोर तुमच्या गावाची यादी पूर्णपणे या ठिकाणी शो होईल. ही पहा ती यादी. आता यादी ओपन झाल्याच्या नंतर सर्वप्रथम बेनिफिशरीचं जो नाव आहे तो दिसेल, त्यानंतर कोणत्या योजनेतून त्यांना लाभ मिळाला तो दिसेल, त्यानंतर इथं जे नरेगा म्हणजे जॉब कार्डचा नंबर आहे तो या ठिकाणी दिसेल. मी जसं जसं बाण मारत आहे सिक्युरिटीसाठी मी इथं ब्लर केलेला आहे. सँक्शन डेट दिसेल, त्यानंतर सँक्शन जे नंबर आहे तो दिसेल, सँक्शन कधी झाला आणि जे सँक्शन अमाऊंट जो आहे सर्वात महत्त्वाचा आहे. आपण या व्हिडिओच्यामध्ये हे सांगणार होता की निधी अनेक लाभार्थी म्हणत आहेत निधी वाढलेली आहे, निधी अद्यापही वाढलेली नाही, 1,20,000 रुपयेच निधी आहे. आणि मित्रांनो, जे इन्स्पेक्शन झाला होता किंवा जो आवास प्लस नावाचा जो सर्वे 2018मध्ये झाला होता, या सर्वेमधले सर्व लाभार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांना निधी जी आहे 1,20,000 रुपयेच आहे. इथं निधी वाढ करण्यात आली नाही. मित्रांनो, ग्रामीण भागासाठी सर्वप्रथम जे अमाऊंट रिलीज होते ती 15,000 रुपयांची होते, या ठिकाणी दर्शवली जाईल. त्यानंतर लास्ट अमाऊंट ट्रान्सफर डेट दाखवलं जाईल. त्यानंतर कितवा ट्रान्झॅक्शन तुमच्या खात्यावरती झालेला आहे, फर्स्ट सेकंड, तो या ठिकाणी स्पष्टपणे दिसलं जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.